आगामी नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणुका महाविकास आघाडीसोबत लढण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतलेला आहे आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी सोबत आहेत. काय सांगाल, नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये हा निर्णय झाला?
एक तर महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षाशी आमची काही चर्चा झालेली नाही आहे, पण Congress च्या नेत्यांच्याबरोबर झालेली आहे. आणि त्याचं कारणही गेल्या वर्ष दीड वर्षापासून शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आम्ही सातत्यानं एकत्रित लढतोय. आमदार बंटी पाटील या शक्तिपीठ विरोधी आंदोलनामध्ये सक्रिय आहेत आणि त्यामुळे नेहमीच आमच्या भेटीगाठी होतात, चळवळीमध्ये एकत्रित होतात. आणि चळवळीमध्ये आल्यानंतर एक असा विचार आला पुढं की सरकारच्या विरोधात आपण एकत्र लढतोय तर आता निवडणुकीमध्ये सुद्धा एकत्रितच काम करावं. हा प्रस्ताव आम्ही मागचं सगळं झालं गेलं विसरून त्यांचा प्रस्ताव मान्य करायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि Congress किमान जिल्ह्याभर जिल्ह्यात तरी एकत्रित काम करायचं असं ठरवलं आणि त्या पद्धतीनं शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड या नगरपालिकांच्यामध्ये सध्या आम्ही एकत्रित निवडणुकीला सामोरं जातो आहे.
जिल या तीन नगरपालिकांव्यतिरिक्त जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये देखील हीच आघाडी दिसेल.
अनेक ठिकाणी बऱ्याच ठिका वेळा स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका ह्या पक्षीय पातळीवर न होता स्थानिक पातळीवर होत असतात. त्यामुळं अनेक ठिकाणी एकमेकाला मदत करण्याची आमची भूमिका आहे. कारण आता कदाचित दहा पंधरा दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्याही निवडणुका जाहीर होतील आणि त्याही वेळा एकत्र काम करायचं आहे म्हटल्यानंतर एकमेकाला पूरक अशी भूमिका आम्ही या तीन नगरपालिकाशिवाय इतर मत नगरपालिकामध्ये घेतो आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी देखील महाविकास आघाडीकडून प्रस्ताव होता, मात्र तो प्रस्ताव मान्य केला गेला नाही. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महाविकास सोब आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला, कुठेतरी लेट झाला हा सगळा निर्णय घ्यायला असं वाटतं.
भारतीय जनता पक्षाच्या विरोधातल्या मताची विभागणी टाळण्यासाठी म्हणून आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की महाविकास आघाडीनं एक जागा हातकणंगलेची सोडावी, परंतु त्यांनी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला आणि म्हणून त्याला आम्ही नकार दिला.
त्याच्यानंतर आता Congress चे नेते म्हणाले झालं गेलं विसरून जाऊ आणि पुन्हा एकदा नव्या दामानं आपण एकत्रित येऊ. तो प्रस्ताव आम्ही स्वीकारला.
खरं तर या सगळ्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये ही सगळी आघाडी विशेष महत्त्वाची मानली जाते. भाजपचे देखील काही लोक आपल्या संपर्कात, आपल्या आघाडीच्या संपर्कात असल्याचं कळतंय. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
भारतीय जनता पक्षानं आत्तापर्यंत सगळ्यांचे पक्ष फोडले आणि त्यांनी भरमसाठ भरती करून घेतली. त्यांच्यामध्ये सुद्धा जे मूळचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड मोठी अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि त्याचा स्फोट या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये झालेला दिसतो. आता त्यांनी पेरलं आहे, भरपूर पेरून झालं आहे, ते आता पीक तरारून उगवा लागले, ते त्याला सामोरं जावं लागेल त्यांना.
पण राजेंद्र पाटील यड्रावकर असा दावा करतायत की महायुतीचे सगळे घटक पक्ष आपल्या सोबत आहेत.
आता त्यांनाच माहीत किती त्यातले बरोबर आहेत किती नाहीत ते. पण आम्ही मात्र गेली वीस वर्षे त्यांच्याबरोबर आमची नगरपालिकेमध्ये लढाई होत असते. लोकनियुक्त नगरसेवक नगराध्यक्ष दोन वेळा आम्ही निवडून आणला त्यांच्याबरोबर, त्यांना एकदाही लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून आणता आला नाही आणि ह्यावेळी आमचाच नगराध्यक्ष निवडून येणार.
काही आरोप देखील तुम्ही परवा ज्यावेळी पत्रकार परिषद झाली किंवा एकत्रित आघाडीची घोषणा झाली त्यावेळी केली, झोपडपट्टीचा विषय असेल किंवा अन्य आरोप देखील त्यांच्यावर तुम्ही केले. ही निवडणूक राजेंद्र पाटील यड्रावकर विरोधात महाविकास आघाडी अशी होईल असं दिसते.
जयसिंगपूरमध्ये दोन मोठ्या झोपडपट्ट्या आहेत आणि त्या झोपडपट्ट्यांच्या प्रॉपर्टीचा मुद्दा आहे, प्रॉपर्टी कार्ड काढून देण्याचा. ते काम करतो, तुमच्या नावावर तुमची प्रॉपर्टी लावून देतो, भूखंड लावून देतो असं सांगून चार निवडणुका जिंकल्या. आता पाचवी निवडणूक जिंकणं अवघड व्हायला लागलं त्यांना आणि ते काही काम झालेलं नाही, प्रॉपर्टी कार्ड निघालेलं नाहीत झोपडपट्टीधारकांच्या नावाने, त्यामुळं त्या त्यांच्या घ घशात तो काटा अडकला आहे, आता त्यांनीच निस्तारायचा आहे ते. परंतु आम्ही मतदारांना सांगितलं की चार वेळा त्यांना संधी झोपडपट्टीतल्या लोकांनी दिली, एखादा प्रश्न हातात घेतला तर ते सो सोड सोडवणं, त्या प्रश्नाचा गुंता सोडवून नीट मार्गाला लावणं ही आमची खासियत आहे. एकदा आमच्यावर विश्वास ठेवून दाखवावा, बघावं एकदा, असं आम्ही झोपडपट्टीतल्या जनतेलासुद्धा आवाहन केलेलं आहे.
झोपडपट्टीच्या सगळ्या विषयावरून ज्यावेळी तुम्ही आरोप केले, यड्रावकरांकडून प्रत्युत्तर दिलं जाते की पावणे जवळपास पावणे दोनशेपेक्षा जास्त लोकांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप झालेलं आहे. राजू शेट्टींचा देशभर व्याप आहे, त्यामुळे कदाचित त्यांना जयसिंगपूरमध्ये काय चाललंय हे माहिती नसेल.
काही झालेलं नाही, काही नाही, ह्या सगळ्याच थापा आहेत आणि अशाच थापा मारून अनेक निवडणूक लढवण्याचा विचार दिसतोय, परंतु तसं काही ते होणार नाही.
राज्य पातळीवर तुम्हाला काय परिस्थिती?
आहे तो वेगवेगळ्या प्रश्नांनी गांजलेला आहे, हैराण झालेला आहे, त्रासलेला आहे. एकतर महागाईनं उच्चांक गाठलेला आहे, बेरोजगारीनं उच्चांक गाठलेला आहे, आरोग्य आणि पाण्याच्या सुविधांच्या नावानं बोंबाबोंब आहे, शिक्षणाच्या नावानं बोंबाबोंब आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण देणं, चांगल्या आरोग्याच्या सुविधा देणं, न ड्रेनेज व्यवस्था चांगली राखणं, स्वच्छता पालिकेच्या माध्यमातून चांगली राखणं, ह्या ज्या बाबी आहेत, रस्ते, अंतर्गत रस्ते, गटारी, या बाबतीत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी फक्त वल्गना केल्या. स्मार्ट सिटी या फक्त कागदावर राहिल्या, त्या काय प्रत्यक्षात व आल्या नाहीत आणि त्यामुळं भ्रमनिरास झालेला आहे, एक भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे आणि गैरमार्गानं, भ्रष्ट मार्गानं कमावलेला पैसा निवडणुकीमध्ये ओतायचा आणि त्या माध्यमातून मताचा दर कदाचित ह्यावेळी पाच हजार रुपयेला एक मत इतका दर निघेल, अशा पद्धतीनं पैसा फेको और तमाशा देखो असं यांचं एकूण धोरण दिसतंय. परंतु जनता पण आता हुशार झालेली आहे. पाच वर्षातून एकदा पाच हजार देतील, पण आपल्याला वीस हजार किंवा पंचवीस हजार रुपये हे सगळे प्रश्न भेडसावत आहेत, ते सोडवण्यासाठी खर्च होतील, अशी अवस्था जनतेची सुद्धा होणार आहे. त्यामुळं त्यांनी कितीही आमिष दाखवली तरीसुद्धा जनता त्यांना बळी पडेल असं मला काय वाटत नाही.
दुसऱ्या बाजूला देशपातळीवरचा एक प्रश्न म्हणजे सातत्यानं भाजपकडून किंवा केंद्रातल्या सत्तेकडून दावा केला जातोय की आम्ही दहशतवादी कारवाया रोखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे, मात्र तरी देखील आपण बघतोय परवा लाल किल्ल्याजवळची जी काही घटना घडली ह्या गोष्टी थांबलेल्या दिसत नाहीत.
काही दहशतवादी हल्ले रोखण्यामध्ये यांना यश आलेलं नाही. स्वतःचीच पाठ स्वतः थोपटून ते घेत आहेत. सर्रास पर्यटकांच्यावर दहशतवादी हल्ले करतायत, बॉम्बस्फोट करतायत. आर डी एक्स कसं आलं पाकिस्तानातून इथंपर्यंत हे ह्यांना अजून शोधता आलेलं नाही. त्याला आता सात आठ वर्षे झाली. म्हणजे अशा पद्धतीनं यांचं केवळ नाटक चालू आहे आणि त्यामुळे यांच्यावर कोण विश्वास ठेवणार नाही.
तर पाहिलं आपण हे होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी. खरं तर गेल्या वर्षभरापासून आपण शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीतील काही नेत्यांच्या संपर्कात होतो आणि त्यामुळेच ते जर सरकारविरोधात आपण ही लढाई करत असू तर निवडणुका देखील या सरकारविरोधात लढाव्यात या अनु या अनुषंगानं आपण महाविकास आघाडीसोबत असल्याचं या निमित्तानं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे सुनील काटकरचं Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.